सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. अठरा विद्यार्थ्यांना घेऊन आलेली गाडी थेट रुग्णालयात दाखल. अठरा विद्यार्थ्यांना घेऊन आलेली सहलीची गाडी थेट पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल. घटनास्थळी पोलीस प्रशासन व संपूर्ण आरोग्य विभाग दाखल. डिसेंबर महिना उजाडला की महाबळेश्वरसह कोकणात मोठ्या संख्येने पर्यटक दाखल होत असतात. यातच शालेय विद्यार्थ्यांच्या सहली रायगड किल्ला, चवदार तळे, नरवीर तानाजी मालुसरे स्मारक पाहण्यासाठी येत असतात. न्यू हायस्कूल वरुळ घाटवड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेची सहल सिद्धटेक, बारामती, मोरगाव, जेजुरी, नारायणपूर, महाबळेश्वर इथून पोलादपूरकडे येत असताना बसमधील अठरा विद्यार्थ्यांची प्रकृती अचानक खालावली. या सर्व विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलं. शाळेचे शिक्षक प्रकाश बन्सीधर मस्तिके यांना याबद्दल विचारलं असता महाबळेश्वर येथे विद्यार्थ्यांनी तेलकट खाद्यपदार्थ खाल्ल्यानं तसेच स्टिंग सारखी शीतपेय पिल्यानं विद्यार्थ्यांना हा त्रास होत असल्याचं सांगितलं. तर महाबळेश्वर ते पोलादपूर प्रवासादरम्यान विद्यार्थ्यांनी खिडक्या बंद केल्यानं विद्यार्थ्यांचा श्वास कोंडला असल्याचं देखील सांगितलं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव, महाड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक शंतनू डोईफोडे, लहान मुलांचे doctor Pulle, doctor Anil Kakad, doctor Gutthe, doctor Rajesh Shinde यांच्यासह पोलादपूर तहसील कार्यालयाचे अधिकारी यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. मध्यरात्री एक वाजेपर्यंत सर्वच विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाकडून देण्यात आलेली आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Poladpur, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.